नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. दोन दिवस ब्लॉगच नव्हता टाकला आणि दोन दिवसानंतर आज ब्लॉग बनवायला चाललो आहे, कारण ब्लॉग बनवायला काय ब्लॉगमध्ये दाखवायचं हेच नक्की समजत नव्हतं. आणि पाऊससुद्धा गावी खूप लागायला चालू झाला आहे ना, जसे गणपती जवळ येतात ना तसे पावसाला सुरुवात झाली. आता थोडा पाऊस कमी झाला, त्यामुळे छत्री घेऊन घराबाहेर पडलो आहे, जरा फिरून येऊया. चार दिवसावरती गणपती आहेत आणि पाऊस आता खूपच जोरात चालू झाला आहे. काल तर लाईट वगैरे पण नव्हती, एवढा पाऊस होता. मुंबईवाले सुद्धा आता सर्व यायला सुरुवात झाली आहे. काका वगैरे आला, जरा काकाकडे जाऊन येतो. मित्रांनो, पाऊस बघा किती खतरनाक चालू झाला आहे. गणपती बाप्पा जवळ आले तसे पावसाने सुरुवात केली आहे. आता आता नदीला पाणीसुद्धा आलं असेल जास्त. बघू, जर प्लॅन झाला तर आपल्याला आता नदीवरती जायचं आहे माशासाठी. मित्रांनो, खूप वेळानंतर आता कुठे पाऊस थांबला आहे थोडा वेळ, आणि म्हणून मी घरातून जरा बाहेर पडलो मला काकड्या दाखवायला. घराच्या मागे ना काकड्याचा वेल लावला आहे, तर त्याच्यावर ना छोट्या काय काकड्या आल्यात फक्त. हे बघा, छोट्या छोट्या आहेत अजून. इथे एक आहे, अजून कुठे दिसत नाही आहेत जास्त. मित्रांनो, पाऊस थांबलाय त्यामुळे जरा नदीवरती बघून येतो पाणी वगैरे नदीला किती आलं आहे काय, कारण आता पण पाऊस येण्याची शक्यता आहे. म मळब बघा किती आलं आहे. पाणी तर वाढलं आहे पण खरवट नाही आहे.
ए भला पाणी वाढलंय थोडं, आता पाऊस येण्याची शक्यता आहे आता. जरा ते गोंडे बघायला दाखवायला डायरेक्ट युट्यूब. मित्रांनो, इथे गोंड्याची शेती आहे, सर्व गोंड्याची झाडं लावलेत, कारण गावाला जास्त भेटत नाहीत, विकत वगैरे आणावे लागतात. त्यासाठी इथे ना त्याने अगोदरच लावून ठेवलं आहे. पण इकडे एक बेटर आहे की माकड वगैरे यांच्याकडे येत नाही, आमच्याकडे माकड वगैरे खूप आहेत ना, तर ठेवतच नाही असं काय. दोन्ही कलरचे आहेत, येल्लो आणि रेड. मित्रांनो, आम्ही आता चाललो आहे रेशनिंगवरती. रेशनिंग आलं आहे, त्यामुळे जाऊन ते घेऊन येतो अगोदर. जास्त कुठे जायला भेटत नाही कारण डेकोरेशनचं काम चालू केलं आहे, ते जरा लवकर संपवायचं आहे, कंप्लीट करायचं आहे, खूप आहे बाकी अजून. त्यामुळे लगेच रेशनिंगवरून जाऊन येतो आणि पुन्हा काम चालू करतो. आणि दिवसभरात कुठे अजून जाता येतं ते बघू आपण, वेळ भेटला मध्येच तर जाऊन येईल. माझ्यासोबत छोटा आहे, काकाचा मुलगा माझा. मम्मी येते मागून, पण पुढे चाललो आहे.
मास्तर कोणतरी आज नवीन आहे.
मित्रांनो, आम्ही आता चाललो आहोत बौद्धवाडीमध्ये, जरा काम आहे त्यासाठी आम्ही तिकडे चाललो आहे. तर सोबत आता त्यांना पण घेऊन आलो मित्रांना वगैरे. चाललो आहे चालत इथून आता पंधरा ते वीस मिनटं तरी चालायला लागतात आमच्या इथून. जरा तिकडे जाऊन येऊया. आणि इथे ना, इथे वरती रानात आतमध्ये गेलं ना, तिथे एक धरण आहे. आता जंगल झालं आहे ना, तर त्या साईडला जाऊन दाखवलं असतं त्या बाजूला. ते इथून जायला आहे का जागा? तिथून जायला जागा आहे तिकडे?
पण हा येणार नाही रे, इथनं जायला.
हा नाही येणार, त्याला इथेच ठेवलं असता ना. मित्रांनो, आता नाही जात आहे तिकडे, कारण हा छोटा सोबत आहे, याला तिकडे घेऊन जाऊ शकत नाही कारण अडचण खूप आहे. त्यामुळे आता डायरेक्ट आपण तिकडे जाऊन येऊया, थोडं काम आहे तेवढं करून रिटर्न येऊया लवकर. त्याला तुम्हाला सुद्धा जरा दाखवतो तिकडे मांगवली शाळा वगैरे आमचे.
इथे कुठेतरी मधाचं पोळं होतं.
हा.
या ठिकाणी एकदा शेगलाचं झाड होतं या इथे वाड्याच्या इथे बाजूला. जेव्हा शाळेत होतो ना आम्ही इथे शिकायला, तेव्हा वाडीतले आमचे खूप जण होतो ना, तर त्यावेळेला इथे शेंगा चोरल्या होत्या आम्ही शाळेतून घरी जाताना. आणि दुसऱ्या दिवशी शाळेत जाऊन मार खाल्ला होता सरांचा, कारण आमची कंप्लेंट केली होती इकडच्या त्याने.
आहे तर आहे. आणि तिथं जा तिथं जातोय कसं माहिती आहे मी?
आता येऊन पोचलो आम्ही इथे
आ, उद्या काय शिकवणार ना, उद्या पोरं आहेत ना ती शिकवणार.
दुबाडी. चल.
कोणती? इथे बंद
आणि इथे मित्रांनो आमच्या हे मराठी शाळा या बाजूला.
शाळेत मांगोली नंबर एक.
सुस्वागतम. शाळा विद्यामंदिर मांगोली नंबर एक, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. आलो रे पुढून मी. हे बघ, ही आमची मराठी शाळा आहे बघ, ही वाली.
हा.
इथे आम्ही होतो शिकायला पहिला सातवीपर्यंत.
दहावी पर्यंत
हो दा. हां हो,
जाऊ शकतो.
आतमध्ये नाही, आतमध्ये not allowed. ते भाताची शेती केलं आहे कोणतरी. ही आता नवीन बिल्डिंग आहे, पहिले आमची होती ती जुनी होती शाळा, आम्ही होतो त्यावेळेला.
हा.
हां.
पण जाऊ शकतो.
अरे अपन क्या बात करता है तो ये करने के
अरे आजच्या गाव भाई हिंदी बोलतोय. मित्रांनो इथे काम चालू आहे. काय होतं इथे? मंदिर आहे इथे होणार आहे, इथे मंदिरचं काम चालू आहे. हा इथे मित्रांनो मेमध्ये तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, मॅच वगैरे असतात आमच्या याच ठिकाणी. इथे ग्राउंड आहे इथे. वेट दाखवतो. आता पूर्ण गवत झालं आहे पण तिथे तर जास्त गावाला कोण पोरं नाही, त्यामुळे इथे कोणाचं येत नाही. आणि या साईडला आपली ग्रामपंचायत, ही आपली इथे ग्रामपंचायत आहे. चल चला आता आपण ज्या कामासाठी ते काम इकडे करू आणि घरी जाऊ पुन्हा लवकर. इथे पुढे गेलं की इथे पोस्ट ऑफिस आहे त्या ठिकाणी. ते समोर एक व्हाईट दिसतं ना, तिथे पोस्ट ऑफिस आहे त्या ठिकाणी. वाव,
वा.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओमध्ये जास्त काहीच नाही दाखवलं आहे, कारण काही आता दाखवायचं बोललो ना काही समजत नाही की कुठे जायचं व्हिडिओ शूटला वगैरे, त्यामुळे जास्त काही व्हिडिओमध्ये नाही आहे. त्यामुळे आता गणपती बाप्पा आल्यानंतर आपले व्हिडिओ कंटिन्यू आता चालू होतील व्यवस्थित. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू.